जालना जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे येथे चोरीस गेलेल्या हरवलेल्या मोबाईलच्या नोंद केलेल्या तक्रारी पोलिसांनी पोर्टलवर अपलोड करून तांत्रिक पद्धतीने मोबाईलचा शोध घेऊन मागील तीन महिन्यात जिल्ह्यात विविध पोलीस ठाणे येथे नोंद असलेल्या तीनशे साठ तक्रारीमधील एकूण एकशे छप्पन्न मोबाईल जे एकूण किंमत एकवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचे मोबाईल आजपर्यंत शोधून काढण्यात जालना जिल्ह्यातील सायबर पोलीस ठाण्यातील पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक चार सप्टेंबर रोजी वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर व पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते तक्रारदार यांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले. त्यावेळी हरवलेले मोबाईल परत मिळाल्यामुळे तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानून समाधान व्यक्त केले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधिकारी आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे व टीमने ही मोठी कारवाई केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मोबाईल हरवल्यासंबंधाने अथवा चोरी गेल्यासंबंधाने ज्या तक्रारीची नोंद झालेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सायबर येथून सदर मोबाईलचा शोध घेणेकामी सी ई आय आर या पोर्टलचा वापर करून गेल्या तीन महिन्यात जवळपास तीनशे साठ मोबाईलची जी तक्रारीची नोंद होती त्यापैकी एकशे छप्पन मोबाईल किमती अंदाजे एकवीस लाख एकवीस लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही रिकव्हर केलेला आहे. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपला जर मोबाईल हरवला असेल किंवा चोरी गेला असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रारीची नोंद करा. तसेच आपल्या स आपल्यासोबत काही फ्रॉड झाला असेल तर सायबरची हेल्पलाईन आहे वन नाईन थ्री झिरो, या हेल्पलाईनवर हेल्प हेल्पलाईनवर तात्काळ माहिती द्या. तसेच साय सायबरची एक साईट आहे cyber crime dot G O V dot in, या साईटवर जाऊनसुद्धा आपण तक्रार आपली तक्रार नोंदवू शकतात. तसेच सोशल मीडियाच्या ज्या साईट आहे फेसबुक असत फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वगैरे याच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे आपणास काही लिंक आली असेल तर लिंक शेअर करू नका, लिंकला टच करू नका किंवा ए पी के सारखी काही फाईल आली असेल, ॲप आली असेल त्याला डाउनलोड करू नका. सतर्क राहा, सावधान बाळगा.